तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ देत. मनात आमच्या एकच इच्छा, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे. मनसे जत तालुका अध्यक्ष माननीय श्री कृष्णा कोळी सर यांना 25 मे रोजी होणाऱ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक धाडस युवा foundation, Jat. Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. म्हैशाळ उपसा सिंचन योजनेचा विसर्ग वाढवणार, जलसंपदा मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक. जत तालुक्यासाठी आवश्यक पाण्याचा तुटवडा लक्षात घेऊन म्हैशाळ उपसा सिंचन योजनेचा विसर्ग वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक पार पडली. या बैठकीस जतचे आमदार गोपीचंद पडळकर हे देखील उपस्थित होते. बैठकीत जत तालुक्यासाठी जास्त पाणीपुरवठा सुनिश्चित करण्यासाठी विविध उपाययोजना तातडीने राबवण्याचे निर्देश देण्यात आले. सध्या मूळ व विस्तारित योजनेतील विसर्ग अपुरा असल्याने त्यात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जत कालव्याच्या वाढीव विसर्गासाठी अंदाजे 10 ते 12 कोटी रुपयांची यांत्रिक व विद्युत कामे तातडीने पूर्ण करण्याचे आदेश जलसंपदा मंत्र्यांनी दिले आहेत. तसेच कवठेमहांकाळ कालव्यातील गळती थांबवण्यासाठी अस्तरीकरण करण्याचे निर्देशही यावेळी देण्यात आले. याशिवाय गव्हाण योजनेतील साठवण तलावावर तात्काळ पंप बसवण्याची कार्यवाही केल्यास जतसाठी 50 क्युसेकने विसर्ग वाढवता येईल असे ठरवण्यात आले आहे. या बैठकीला जलसंपदा विभाग व कृष्णा खोरे विकास महामंडळाचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. या निर्णयामुळे जत तालुक्यातील शेतीला दिलासा मिळण्याची शक्यता असून पाणी टंचाई व सिंचनाच्या अडचणीवर मात करण्यासाठी शासनाचा हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.